तिथून काट्याची मिरवणूक असते त्यात पालखीचाही समावेश असतो आणि लेझिम खेळणारे जे लोक आहेत त्यांनाही त्यांचा खेळ दाखवायचा असतो आणि पा काट्या आणि पालखी ही देवी पाराच्या आत निद्रांतच जाते म्हणून त्या जा लेजिम खेळणाऱ्याने थोडीशी वाट करून द्यावी जेणेकरून पालखी आणि काट्या ह्या पुढे जातील आणि तुम्हालाही किती खेळायचं असेल त्यावेळेस तुम्ही खेळू शकता ह्या पद्धतीनं आपण सगळे मंडळं आणि काट्या पालखीचे पदाधिकारी त्यांच्या नियोजनाने आपण ह्या वेळेला आता प्रयोग करणार आहोत तर त्यासाठी आम्हाला मान्य साहेबांनी साहेबांनीसुद्धा चांगल्या पद्धतीची माहिती दिली आणि आपण हे काम करू मिरवणुकीच्या रस्त्याला कमानी असल्या तर कमानी काढायच्या अगोदर एक दिवस दुर, आपण सूचना देऊ अशा पद्धतीनं शांततेनं आणि सर्वांना आपला नवरात्राचा उत्सव साजरा करायला यावा म्हणून आम्ही निवेदन दिलं त्याप्रमाणे त्यांनी मान्य okay, ओके चोडबापेठ पोलीस स्टेशन येथे सार्वजनिक मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्र वस्तू मंडळ आम्ही शिष्टमंडळ आणि मी अध्यक्ष सदरू या ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरज मुलानी साहेब यांची प्राथमत आम्ही चर्चा करण्यासाठी आलो होतो मिरवणूक महामार्गाची या मिरवणूकमध्ये महत्त्वाचं म्हणजे ज्या मानाच्या पाच देव्या आहेत यापैकी या या भागामध्ये रुपाभवानी शिवगंगादेवी आणि इंद्रभवानी या देवीमाता असतात त्यांना मध्यवर्ती महामार्गामध्ये काही अडचणी येतात त्या महामा अडचणी येत असताना आम्ही साहेबांशी चर्चा केली की तर जे काठी असतात पालखी असतात काही लेझिम पथक चालू असतो काही ढोल पथक चालू असतो येताना आम्हाला मार्गावरती अडचणी येतात ते मार्ग मिळत नाही तर साहेबांनी सकारात्मक चर्चा करून आम्हाला या मिरवणूकमध्ये आम्ही समोर थांबून मार्ग काढू तुम्ही काय चिंता करू नका आणि ज्या काही अडचणी आहेत आणि त्यांना परवाना देणार हेच आहे देणार हेच आहे तर आम्ही त्यांची चर्चा करू हे असं आश्वासन दिलं आहे आणि ते स्वतःहून मध्यवर्ती येऊन पाहणी करून आम्हाला मार्ग काढून देणार आहे असं आश्वासन दिलं आहे एक नंबर उपस्थित सगळे लोक